Parth Pawar Digvijay Patil यांच्या अमेडिया कंपनीने कोरेगाव पार्कमधील चाळीस एकर जमिनीचा व्यवहार केला आणि महार वतनाची जमीन पुन्हा एकदा चर्चेत आली. एवढंच काय, प्रवीण तरडेच्या मुळशी पॅटर्न सिनेमात जिममध्ये राहुल्या नन्याभाईशी बोलत असतो की मी या जमिनीचा सातबारा खाली करू का, तेव्हा वकील नन्याला म्हणतो ती जमीन महार वतनातली आहे आणि थोड्या जरी गोष्टी इकडे तिकडे झाल्या तरी ॲट्रोसिटीची केस लागेल. पण ही महार वतनाची जमीन नेमका काय मॅटर आहे, तिचा व्यवहार करता येऊ शकत नाही म्हणजे नेमकं काय, त्या जमिनीचा इतिहास काय सांगतो, सगळं सविस्तर जाणून घेऊया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या मालकीच्या कंपनीने खरेदी केलेली पुण्यातली तब्बल चाळीस एकर जमीन ही mahar vatan असल्याचं समोर आलंय. तर ही mahar vatan jamin म्हणजे ब्रिटिश काळात महार समाजाला शासनाची सेवा करण्याच्या बदल्यात वंश परंपरागत पद्धतीनं कसण्यासाठी दिलेली जमीन. या जमिनीवर वतनदारांचे हक्क आहेत. ही जमीन वतनदारांना कसता येते, पण त्या जमिनीची खरेदी विक्री किंवा हस्तांतरण करता येत नाही. त्या जमिनी शासकीय सेवेच्या बदल्यात मिळालेल्या असल्यामुळे भोगवटदार वर्ग दोन मध्ये रूपांतरित झाल्या आहेत. या जमिनीच्या हस्तांतरण विक्रीवर कडक निर्बंध आहेत. त्या विकण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची पूर्व परवानगी घेणे बंधनकारक आहे. महार वतनाच्या जमिनी वगळता अन्य वतनाच्या जमिनी सरकारने भोगवटदार वर्ग दोन मधून भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतरित केल्या आहेत. त्यामुळे mahar vatan वगळता अन्य जमिनीच्या खरेदी विक्रीवर निर्बंध नाहीत. दरम्यान अजून एक गोष्ट, महार वतनाची जमीन बिगर कृषी वापरासाठी विक्री करावयाची असल्यास चालू बाजारभावाच्या पन्नास टक्के रक्कम नजराणा म्हणून सरकारकडे भरावी लागते. जमिनीच्या मूल्यांकनासह अन्य कारवाई जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने करता येते. अशा जमिनींना वतन किंवा इनाम जमिनी म्हणून ओळखलं जातं. देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी इंग्रजांचे सरकार असताना ब्रिटिश कायद्यानुसार महार समाजाला सदर जमीन बहाल करण्यात आली होती. आता काही महाभाग याचा संबंध कोरेगाव भीमा युद्धात महार योद्ध्यांनी इंग्रजांना दिलेली साथ याच्याशी जोडतील, पण ही गोष्ट तेवढ्यापुरती मर्यादित नाही. या वंश परंपरागत मिळालेल्या जमिनीच्या बदल्यात महार समाजाला गावातील सार्वजनिक सेवा आणि सरकारी कामे करावी लागत होती. मात्र या व्यवस्थेमुळे होणाऱ्या शोषणाविरुद्ध महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये वतन निर्मूलन कायदा आणून या जमिनी ताब्यात घेतल्या आहेत. या जमिनी ताब्यात घेताना सरकारने संबंधित कुटुंबियांच्या वारशांना मोबदलाही दिल्याचं बोललं जातं, पण त्यातील काही जणांना अजून त्याचा पुरेपूर मोबदला मिळालेला नसून या जणांची केस कोर्टात अजून सुरू आहे. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर सन एकोणीसशे त्रेसष्ट दरम्यान इनाम आणि वतनं शासनाने रद्द केली. वतने रद्द केल्यानंतर विशिष्ट नजराणा रक्कम भरून घेतल्यानंतर सदर वतनाच्या जमीन माजी वतनदारांना अविभाज्य नवीन शर्तीच्या अधीन राहून भोगवटदार वर्ग दोन पुनर्प्रदान करण्यात आल्या. सात बारा मध्ये तशी नोंदही करून घेतली. सदर जमिनी जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय विकता येत नाही. जर अटी शर्तीचा भंग केला तर जमीन सरकार जमा करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना असतो.
जिल्हाधिकारी परवानगी देताना नजराण्यापोटी विशिष्ट रक्कम एकूण मूल्यांकनाच्या वीस किंवा पन्नास टक्के रक्कम घेता येते किंवा प्रचलित नियमानुसार आणि जमिनीचा वापर कोणत्या कामासाठी होणार आहे त्यानुसार मूल्यांकन ठरवून रक्कम भरून घेतली जाते. विशेष म्हणजे ज्या उद्देशाने जमीन पुनर्प्रदान केली जाते त्यासाठी जमिनीचा वापर करणं बंधनकारक असतं. पूर्वीच्या काळी इनामाचे खालील सात प्रकार अस्तित्वात होते. पहिला वर्ग होता इनाम वर्ग एक, ज्यात सरंजाम, जहागीर व इतर तत्सम राजकीय कामाचा मोबदला म्हणून देण्यात आलेल्या जमिनीचा समावेश होता. पुढे इनाम वर्ग दोन मध्ये जात इनाम प्रकारची जमीन होती. एखाद्या जातीतील व्यक्तीने केलेल्या भूषणावह कामगिरीबद्दल त्याला जमीन देण्यात यायची. इनाम वर्ग तीन मध्ये देवस्थान इनाम जमीन यायची. देवदेवता किंवा अन्य धार्मिक स्थळांच्या व्यवस्थेसाठी दिलेली जमीन याचा त्यात समावेश होता. इनाम वर्ग चार देशपांडे, देशमुख, कुलकर्णी यांना देण्यात येणारी जमीन राखीव होती. इनाम वर्ग पाच मध्ये परगाना किंवा गावची जमाबंदी, हिशेब, वसूल, शासकीय कामकाज व व्यवस्था पाहण्याच्या कामगिरीचा मोबदला म्हणून जमीन दिली जायची. पुढे इनाम वर्ग सहा अ यात रयत उपयोगी सेवेचा मोबदला म्हणून देण्यात येणाऱ्या जमिनीचा समावेश होता. तर इनाम वर्ग सात ब मध्ये सरकारी उपयोगी सेवेचा मोबदला म्हणून देणारी जसं की mahar vatan, रामोशी इनाम जमिनीचा समावेश होता. मात्र या वतन व्यवस्थेमुळे समाजात होणारा भेदभाव आणि अन्याय लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे अठ्ठावन्न साली वतन निर्मूलन कायदा लागू केला आणि जमिनी शासनाच्या ताब्यात गेल्या. सध्या पार्थ पवार यांच्या कंपनीसाठी घेतलेल्या जमिनीचा प्रकार आणि तिच्या कायदेशीर पात्रतेबाबत आता मोठं राजकीय वादळ उठण्याची शक्यता आहे. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा जुनी वतन जमीन व्यवस्था आणि तिचे कायदेशीर पैलू जनतेसमोर आले आहेत. आता पार्थ पवार यांच्या आडून अजितदादांची गेम केली असल्याची चर्चा आहे. सत्तेतल्याच मित्रांनी हा डाव केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. हे राजकारण असंच गलिच्छ पद्धतीनं चालू राहील जोवर तमाशे पाहणारी माणसं त्यांच्या आजूबाजूला गोंडा घोळतील. स्वतः बदल घडवायचा असतो या जबाबदारीची जाणीव नसलेल्या लोकांसाठी हे राजकारणी योग्य आहेत. बाकी जुनी माणसं खरंच म्हणायची, गरीबाचं ओरबाडून खाणाऱ्याला पचत नाही. तुम्हाला सदर प्रकरणाबद्दल नेमकं काय म्हणायचं आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या Kadak Rao चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.